जत येथे तालुक्यातील 100% कर्ज वसुली पूर्ण केलेल्या सेवा सोसायट्यांचा पदाधिकारी, अधिकारी, कर्मचाऱ्यांचा सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमार्फत सत्कार समारंभ काल दिनांक 22 रोजी मंगळवारी पार पडला. बँकेमार्फत मान्यवरांचा सत्कार पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक होते. माजी आमदार विलासराव जगताप आणि माजी आमदार विक्रम सावंत यांच्यासह बँकेचे संचालक प्रमुख उपस्थित होते. जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले. 100% कर्ज वसुली केलेल्या सोसायट्यांच्या पदाधिकारी, अधिकारी, कर्मचाऱ्यांना सत्कार संपन्न झाला. या निमित्ताने अध्यक्ष मानसिंग भाऊ व माजी आमदार श्री विलासराव जगताप, विक्रम सावंत यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात जिल्हा बँकेचे संचालक मनसूर खतीब, कार्यकारी संचालक शिवाजीराव वाघ, माजी जिल्हा परिषद सदस्य रामानंद जीवनकर, प्रवीण सावंत, बाजार समिती संचालक संजय सिंह शिंदे, मोहन कुलकर्णी, प्रमोद चव्हाण, चंद्रकांत गुडोडगे, महादेव अंकलगी, उमराणीचे माजी सरपंच कल्लेश कत्ती, सरव्यवस्थापक सुधीर काटे, सतीश सावंत, PY Suryavanshi, Jat तालुक्याचे TDO Prabhakar कोळी आदी मान्यवर उपस्थित होते. संचालक रामचंद्र सरगर यांनी आभार मानले. जनतेचा आवाज Satark Live News करिता शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे. संपर्क क्रमांक 7709585960.